सत्ताधारी उपाशी ठेकेदार उपाशी या महायुती सरकारचे करायचे काय अशा घोषणा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज कणकवली सार्वजनिक बांधकाम उपअभियंता कार्यालयाच्या बाहेर निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी सांगली येथील ठेकेदार हर्षद पाटील याचे कामाचे पैसे मिळाले नसल्याने त्याने आत्महत्या केल्याबाबत त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली तसेच सिंधुदुर्गात असे हर्षद पाटील होऊ नयेत यासाठी हे आंदोलन करत असल्याची माहिती यावेळी माजी आमदार वैभव नाईक व कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी दिली तसेच जिल्ह्यातील कामांची बिले थकलेल्या ठेकेदारांचे समुपदेशन तत्कालीन कार्यकारी अभियंता सर्वगोड यांना करायला सांगा असा टोला देखील यावेळी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी लगावला पाहूया या, या आंदोलनादरम्यान माजी आमदार वैभव नाईक व जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत नेमकं काय म्हणाले ते असतील बांधकाम विभागात असतील वेगवेगळी कामं केलेली होती आणि त्याची बिलं न मिळाल्यामुळे त्याने आत्महत्या केलेली आहे त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण पालिका मंत्री गुलाबराव पाटील असतील फुद्ध उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्याच्या नावावर काम नाही आहे पण ना मला वाटतं त्याला सबलेट केलेलं काम होतं म्हणजे ज्या मुख्य ठेकेदाराचे पैसे न मिळाल्यामुळे तो सब्लेट केलेल्या ठेकेदाराचे पैसे देऊ शकलो नाही आणि त्याचे पैसे न मिळाल्यामुळे जे जे सप्लायर होते त्यांनी त्याच्यामागे तगादा लावलेला होता ला की तू आमच्या घेतलेल्या मालाचं जे असेल पाईपलाईन पाईप असेल सिमेंट असेल याचे पैसे कधी देणार आणि त्या तगादा लावल्यामुळे त्या तगाद्यामुळे त्याने त्याची ते आत्महत्या केलेली आहे आणि म्हणून आज जरी अजित पवार किंवा गुलाबराव पाटील जरी सांगत असतील की त्याच्या नावावर कोणतंही अधिकृत त्याच्या नावावर काम नाही पण तुमच्या ज्याच्या नावावर तुम्ही काम दिलं त्या मुख्य ठेकेदाराने त्याला सबलेट केलेलं काम होतं हे त्यांनी कबूल केलेलं आहे आणि म्हणून मुख्य ठेकेदारांचे ज्यांनी रजिस्ट्रेशन आहे ज्यांच्या नावाने काम दिलेलं होतं त्यांच्या नावाने सुद्धा तुम्ही पैसे देऊ शकलात नाही आणि म्हणून सबलेट झालेल्या ठेकेदाराला पैसे मिळालेले नाही आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा ही भयानक परिस्थिती आहे जलजीवनची कोट्यावधीची कामं झालेली आहेत किंवा काही कामं अपुरे आहेत त्या ठेकेदारांचे पैसे मिळत नाही आहेत बांधकाम विभागाचे पैसे मिळत नाही आहेत विशेषतः या ठिकाणी असलेले कार्यकारी अभियंता तत्कालीन सर्व गोड यांनी निवृत्तीपूर्वी मला वाटतं त्यांच्या कारकिर्दीमध्ये असलेल्या एस आरमध्ये त्यांनी जी मला वाटतं करोडो रुपयाची कामं दिली आहेत मला वाटतं भविष्यात ही कामं कामांचे पैसे मिळतील याची काही गॅरंटी नाही आहे असलेले अधीक्षक अभियंता मध्यंतरी आले होते मिलिंद कुलकर्णी त्यांच्याशीसुद्धा आम्ही चर्चा केली आणि म्हणून ह्या जिल्ह्यात जर अशा पद्धतीने हर्षल पाटील होऊ नये अशी शासनाची जर भावना असेल तर त्यांनी असलेल्या जिल्ह्यातील ठेकेदारांची सर्व प्रकारची बिलं त्यांनी त्या ठिकाणी काढावीत आणि आत्महत्या करू नये असं वाटत असेल तर सर्व गोडण्या याचं समुपदेशक म्हणून जिल्ह्यामध्ये ठेकेदारांना त्यांनी समुपदेशन करावं की का कोणी आत्महत्या करू नये म्हणून कारण त्यांनी बरीचशी कामं त्या ठिकाणी एस आरमध्ये जॉब नंबर दिलेले आहेत आणि म्हणून आज हे उदाहरण सांगलीचं हसल पाटील आहे या ठिकाणी त्याला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आहे अर्पण करण्यामागचा उद्देश एकच आहे की या शासनाने वेगवेगळ्या विभागामध्ये जी कामं दिलेली आहेत मग मला वाटतं जलसंधारणमध्ये असतील जलजीवनमध्ये असतील बी एन सीमध्ये असतील त्यांची बिलं देऊन भविष्यात होणाऱ्या आत्महत्या या शासनाने थांबवाव्यात म्हणून आज आम्ही हर्षल पाटील याला जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आहे आज काल कालच त्यांनी अशी आत्महत्या केली त्या हर्कल मान्यंना देण्यासाठी आपण जमलेलो आहोत खरंतर मायुतीच्या सरकारमध्ये गेल्या वर्षी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडून आलं पाहिजे म्हणून वेगवेगळ्या घोषणा केल्या आणि वेगवेगळी कामं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू केली आणि गेल्या के दोन अडीच वर्षामध्ये आजच्या कामाचे पैसे असताना नवीन कामं फक्त निवडणुकीचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून केला आणि नवीन कामं केली आता सिंधुदुर्ग के जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षापूर्वी जलजीवन मिशनची योजना सुरू झालेली आहे आणि या योजनेचे माझ्या जवळजवळ एकशे त्र्याहत्तर ठिकेदारांची चोवीस कोटी त्रेसष्ट लाख रुपये ही छतबाती बिलं के रेकॉर्ड केलेली आहेत बिलं रेकॉर्ड करायचीऐवजी आणि असते म्हणजे हर्षल पाटील जशी आत्महत्या केली तरी सिंधुदुर्ग सुद्धा एकशे त्र्याहत्तर आत्महत्येच्या दाऱ्यामध्ये तरुण कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी उभे आहेत आणि म्हणून शासनाला जाग आणण्यासाठी आम्ही आज हे कणकोली तालुका शिवसेनेच्या वतीने आंदोलन केलेलं आहे आपल्याला माहिती असेल की या राज्यामध्ये ऐंशी हजार कोटी रुपये खचित आहेत ठेकेदारांचे आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ या डिव्हिजनचे एकशे वीस कोटी रुपये आणि त्या डिव्हिजनचे शंभर कोटीपेक्षा जास्त असे बजेटचे असे पैसे अजून लोकांना द्यायचे जॉबचे पैसे असते त्याचबरोबर आमदार फंड ज्या आमदार फंड असं ज्या नियोजनचे पैसे असतील ते आधी ॲडव्हान्स येत असतात त्यांचे त्यांचेसुद्धा कोट्यावधी रुपये पहिल्यांदाच इतिहासामध्ये ठेकेदारांचे देणे आहेत आज अनेक ग्रामपंचायती अशा आहेत की ग्रामपंचायतीने आपल्या नावावर कामं घेतली आहेत परंतु ग्रामपंचायतींनी सामान लोकांकडून घेतलं आहे क्रेडिटवर घेतलं आहे आपला फंड घातला आहे परंतु सुद्धा अजून कोट्यावधी रुपये वेगवेगळ्या ग्रामपंचायती अजूनही पेंडिंग आहेत त्याचबरोबर राज्यात आपण बघितलं असाल की राज्यामध्ये एक झाले झाली तीन अधिवेशन झाले परंतु एका अधिवेशनमध्ये ह्या पैशाबद्दल तरतूद अजून झाली नाही आहे पीडब्ल्यूच्या पैशाचा कोणत्या नाही आज शेतकऱ्यांचं काय ता पावसान सांगतीलच शेतकऱ्यांचे सुद्धा पैसे अजून विम्याचे पैसे गेल्यावरती मिळाला शेतकऱ्यांनी आपला हप्ता सरकारने आपला हप्ता भरला पाहिजे आणि त्यामुळे ह्या सरकार मात्र दुसरीकडे आज हॅब्रिड एन्टीची कामं होती ही जवळजवळ चौदा हजार कोटी या राज्यामध्ये हॅब्रिड एनची कामं होती आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये को शंभर कोटीपेक्षा जास्त हायब्रिडेटरी कामं <coughs> आहेत म्हणजे उदाहरण तर देवगड विजयदुर्ग निपाणी आणि नांदगाव आणि हा रस्ता की जिथे शासन हायब्रिडेट्रीवर प्रकार करतोय परंतु निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर <coughs> आधी म्हणजे कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीवर ह्यांना मात्र मोबाईलजेशन ॲडव्हान्स म्हणून दिलेले आहेत पैसे म्हणजे हजारो कोटी रुपये मोबाईल ॲडव्हान्स म्हणून पाच हजार कोटीपेक्षा जास्त पैसे मोबाईलायझेशन ॲडव्हान्स म्हणून त्यांना दिले आणि त्यांच्यातनं कमिशन घेण्याचं काम के सरकारने केलेलं ही वस्तुस्थिती आज कागदावर आलेली आहे आणि त्यामुळे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातसुद्धा पालकमंत्री सांगत इथे सत्ताधारी सांगत आहेत इथे खासदार सांगतायत की कामं आम्ही विकास केला परंतु अनेक लोकांचे पैसे देणे आहेत खरं तर ही नावं आता आणि काही लोकांना त्रास होतं की आमच्या पक्षात या आणि मग तुम्हाला पैसे देतो हे पण झालं नाही आणि त्यामुळे या सरकारचा निश्चित व्यक्त करण्यासाठी त्याचबरोबर महामंत्री जे आमच्या नंतर आहे तर मांदाडे क्रांता ही योजनासुद्धा बंद केली आहेत काही त्यामध्ये सुद्धा आता आत्मलयाची था परिस्थिती आहे कारण काही लोकांनी ॲडव्हान्समध्ये ते अवजारे घेतली आहेत घरं होमस्टे ॲडव्हान्समध्ये बांधले आहेत त्यांनासुद्धा आता पैसे सरकारने हात बंद केले आहेत त्यामुळे हे सरकारच्या पुढे उद्या सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये हर्षल पाटील कोण होऊ नये म्हणून हे आम्ही आंदोलन करतो खरं तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या ठिकेदारांनी यापुढच्या काळामध्ये याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आपण करायचं आहे त्याविषयी सहभागी असं आवाहन या ठिकाणी करतो आणि हर्षल पाटीलला आमच्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजी बघतो आणि एखाद्याच्या मृत्यूने सर्वत्र मृत्यूने तरी सरकार जागा होणार काय हा आमचा सवाल या ठिकाणी आहे कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल